Happy birthday to you Sayali.
चार वेळा पाणी टाका.
Address देऊ शकतेस का तू?
लाल्या हाऊस.
हा?
खूप आनंद झाला. सगळे वापरतात मग.
माझ्या मुलं भेटला ते नाही तिला दिसत, पण मला भेटलं, मला आनंद झाला ना फणीला.
ये थोडं. नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज माझ्या लाईफमधला स्पेशल दिवस म्हणजे माझ्या बायकोचा बड्डे आहे आज. तर बड्डे सेलिब्रेशन आज कसा होणार आहे, कारण की मी आज दिवसभर पूर्ण टाईम आज बिझी होतो, थोडीफार कामं होती, बाकीच्या पण गोष्टी करायच्या होत्या, त्याच्यामुळं आज शूट करायलाच भेटला नाही. तर आपण आत्ता शूट करतोय, आत्ता फ्रेश झालोय, मस्तपैकी शूट करू आपण आता. आणि बड्डेचा व्लॉग कसा होणार आहे ते तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, त्या लवकर आलेल्या आहेत, आता ओवाळणी करतात आता.
वाढदिवसाच्या तुला लाख लाख शुभेच्छा. पुढचं आयुष्य सुखी, समाधानी, निरोगी जावं आणि व्यवस्थित दोघा.
Happy birthday.
Happy birthday to you Sayali, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. त्याला नाही मावशी, त्याला दुसरा काही कापायलाच नाही भेटला, त्याच्याने सुरी अटकली. इट्स मॉन्जिनिस. बाबू बाबू निघते की नाही ती? निघते की नाही?
हात माझ्या रुमालाने हात भरा.
मग
चार वेळा पाणी टाका.
डोळ्याला पाणी लावा, हे डोळ्याला पाणी लावा.
कुठला घेऊ?
दीपाली काय आणलं?
हात मला पुसला पेनाने नाव लिहिलेलं.
हम्म, बंडल आहे पेन. नवीन नवरदेव, नवरदेव मे मध्ये डायरेक्ट उडाया. हा, मे मध्ये उडाया डायरेक्ट.
जुई तिला बोललो लेस चांगली लाव, तर ही अशी खराब लेस लावली याला.
कशामुळे हात कापला पण? पण कशामुळे हात कापला?
ए मी करते, हे मस्त वाटतंय. याचा हे बनवण्यासाठी आम्हाला कुठे यायला लागेल?
जुईली वर्कशॉपला.
ऍड्रेस देऊ शकतेस का तू?
हा, लाल्या हाऊस.
हा?
सगळ्यातच बिझनेस नसते करायचा, सगळ्याकडे बिझनेस.
हे पेड प्रमोशन नाही आहे, हे तिच्या स्वतःच्या मनाचा रिव्ह्यू आहे.
तुम्हाला वाटेल
हा माझा महल आहे.
हा, नाही तर तुम्ही शोधत बसाल गुगलवर. पहिली नवऱ्याने पहिली हजेरी लावलेली आहे हो, सगळ्यात पहिली हजेरी नवऱ्याने लावलेली आहे. येस, आले त्याला महत्व.
Iyer. Heavy gift, heavy gift. बाबू काय आणलं? काय आणलं? काय गिफ्ट आणलं? गिफ्ट. ओ काय रे प्रतीक, एकटा आला? अच्छा, साखरपुडा झाला.
एकटाच एकटाच एकटा ते एकटा.
हा हा, मुन्नाच्या मुलाला काय बोलीस तू? हा जो तुम्ही डेकोरेशन बघता ना आता, तो माझ्या मित्राने केला, राकेशने. तर तुम्हाला मी खाली कॉन्टॅक्ट टाकून देतो, जर तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याला. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्याने. हे सगळं जे जेवण आहे ना ते Sayaliच्या पप्पानी बनवलेलं आहे आणि सगळा क्रेडिट त्यांना जात आहे. हे जेवढं तुम्ही आता लॉलीपॉप वगैरे, मटन, ते सगळं त्यांच्याकडून. पेजचं नाव नाही, घरगुती. आता तुम्ही बघताय आमच्या मागं नवरदेव आहेत, ते आता थोडा नाही वेळात वेळ काढून ते आता आलेले आहेत, कारण की त्यांना साखर हां जॉबवरून डायरेक्ट आलेले आहेत.
आता काय करू, तुला जेवणच एवढा टेस्टी होता की दोन्ही पण हात मागवले बघ. ए, ही
मला वाटतं शंख वाजवतोस का तू आता?
तेवढाच राहिला, आता डोप्यावर बसायला लागला.
जुई, कसं वाटतं तुला अँड्रॉइड मधून तुला iOS मध्ये येताना कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं, खूप आनंद झाला. सगळे वापरतात मग आपली.
आप हा आलं ना, ये थोडं.
मुलं भेटला ते नाही तिला दिसत, पण मला भेटलं, मला आनंद झाला आणि फणीला मुलं काही नाही असं घेतला. मी घेतला म्हणून त्याला थोडीशी
लास्ट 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 तीच राहिलेली.
मी घेतला म्हणून तिला
पूर्वा आहे, एक पूर्वा आहे.
पूर्वा पण आहे, ती थोड्या दिवसात येईल.
बाकी बर्थडेला.
मी 4
मेकअप कर तिचा, मेकअप.
टचअप.
मेकअप जळते बघ माझ्यावर, मी फोटो काढते, हे करते ना तर जळते.
काय?
आपली निशाणी. अरे sorry, happy birthday, happy birthday.
हे दिवसभर तेवढा प्रचार चालू असतो ना, म्हणून ते जरा समजून नाही.
लवकर लग्न कर.
काय विसरून आली? Welcome बाबू, बाबू उठा चला. Welcome home, good morning.
उठायचं नंतर आमच्या शिकायला उठत.
ए उठा चला. ए
काय नाही.
हे टुनटुनचे पप्पा आले आहेत. पप्पा नमस्ते.
नमस्कार.
काय? अरे नाही नाही, फिक्स होता त्यांचा यायचं. बोला.
हार्दिक शुभेच्छा. Welcome welcome.
ए विदू, माझे चिंटू.
मन्नू मन्नू मन्नू.
मन्नू बोलते तुला, मन्नू नाही, वेदू आहे ती, वेदू वेदू आहे. हाय हाय.
आम्हाला पाहिजे.
आली. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे इकडे इकडे, मम्माकडे ना, इकडे बघ. हे.
कुठे आली तू? कुठे आली? ही बघ गेली मावशी बघ. चिमणी बघते कोण आहे, बघते
आले रे.
मला कशी बर्थडे.
इकडे बघ.
तिला सवय झाली कॅमेऱ्याची. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मम्मीशी बोलणारी कोण आहे? काय?
ही पण ऐकते गोष्टी सगळ्या, ही पण गोष्टी ऐकते, गोष्टी ऐकते ही पण मम्मीच्या गोष्टी ऐकते सगळ्या मी. हो.
फोटो काढायला नाही.
बोल हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे बोल.
बोल बोल हॅपी बर्थडे बोल बाबू. हा बोला.
ABCD शिकवायच्या आधी हॅपी बर्थडे शिकवतात ना बाबू? मला ABCD शिकायच्या आधी हॅपी बर्थडे बोलायला शिकवतात ना.
नीट घे.
भावाचं प्रेम.
ए, मान नीट कर, मान वरती कर. हा, वरती कर, वरती कर, वरती कर.
कसला बघतो?
ओके, ओके.
पीटीचा पिरियड आहे ना बाबू?
आता ओके एकदम.
भाऊ, आज बर्थडे झालाय सायलीचा आणि उद्या 5 तारीख आहे. आपला मोटिवेशन काय आहे सांगा जरा.
एक डब्बस तुझ्याकडे, एक डब्बस.
हा, आणि रोज आपण उद्या 5 तारीख आहे, पुढचे 5 तारीख म्हणजे तारखेपर्यंत आपण गाणे ऐकत बसू.
बघून आपण मोटिवेशन.
मोटिवेशन आपला जरा स्ट्रॉंग आहे. जिम लावू आपण नक्कीच.
जिम लावू.
उद्या जाऊन आपण पहिला कोटेशन काढू.
नंतर ठरवू कधी जिम लावायची ते.
नंतर मग एक एक डंबेल्स घेऊ पहिला, त्याला बघून बघूनच जायचं आहे आपल्याला.
हां हां, रोज मोटिवेशन घेऊ त्याच्याकडून आणि जिमला जाऊ आपण.
रोज मोटिवेशन घ्यायचं.
उद्या जाऊ नक्की नक्की जिमला जाऊ. तू पण येणारच का?
ये येशील ना?
हो 100%. उठलो तर नक्कीच.
भेटूया.
तर बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे आपला. आता मी पण जेवून घेतो कारण की थोड्या वेळात उपास चालू होईल. माझा कडक उपास असतो. प्रतीकचा पण उपास असतो, आदितचा पण.
गौरव जरा
यांचे तर खूप स्ट्रॉंग उपास असतात. लेट पण थेट. मी आता गिफ्ट दिले तिला, मग असे द्यायचे राहिलेत माझ्याकडून. हे गिफ्ट कोणी आणले?
हे मनू वहिनींनी.
डायमंड रिंग आहे
आणि हे पेन आणि हे इयरिंग्स आहेत.
मस्त आहेत.
बघ, एक बाबूकडून बोलते, एक मम्माकडून. काय बोलायचं, एकच गिफ्ट आणलं की नाही?
सांगतोय काय, तिघा आला तर तिघांचं 3 गिफ्ट आणले. मस्त आहे. हे प्रतीकने आणलाय ना?
हा, मस्त चॉईस करायला भेटली ना आता.
भारी वाटतं ना? भारी भारी. हा, पहिले चॉईस नव्हता करता येत.
ए हरवलेला तोच का?
पेंग्विन.
पेंग्विन
जो जो एक वेगळ्या दिशेने गेला पेंग्विन तो आहे हा.
तर तुम्ही काय तुमचा फायदाच नाही काय.
अरे खूप खूप सारे पेंग्विन आहेत ना, ते एकत्र राहतात ना, त्याच्यामधलं एक
हा, तो पहिला पहिला जो कार्टून लागत होतो.
तो नाही, आताची लेटेस्ट न्यूज आहे बाबा.
नाही नाही, कार्टून रिअल मध्ये, रिअल मध्ये तर तो एकच पेंग्विन असा आहे का तो उलट्या दिशेने गेला आणि सगळे एका दिशेने.
बाकी सगळे एकत्र म्हणजे एकट्याने हे सोडली.
तर मग इयरिंग्स
हा, इयरिंग्स आहेत,
हे दीपालीने केपीकडून.
मस्त आहेत. आणि हा तो पेंग्विन ना जो उलट्या दिशेला गेला.
हा तो पेंग्विन जो उलट्या दिशेने गेलेला.
स्टोरीतला जो पेंग्विन होता तो मला वाटतं चकना होता,
हे काय कोपरोली?
नाही,
त्याच्यामुळे तो डायरेक्ट असा वेगळ्या दिशेने गेला. असू शकते असं काहीतरी.
हे सगळे माझ्या घरच्यांनी सगळ्यांनी दिले गिफ्ट. Thank you.
तर चला, बर्थडेचं सेलिब्रेशन आपला आता झालेलं आहे आणि आपण आता मस्तपैकी झोप घेणार आहोत, कारण की दिवसभर जास्त धावपळ झालेलं आहे. सेलिब्रेशन तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. व्हिडिओ आवडली तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. चलो, बाय बाय.